गुजरातमध्ये खंडणीसह गंभीर गुन्हे दाखल असलेल्या फरार आरोपींना महामार्गावरील तासवडे टोलनाक्यावर तळबीड पोलिसांनी जेरबंद केले आहे. महामार्गावरून कोल्हापूरहून मुंबईच्या दिशेने आरोपी पळून निघाल्याची माहिती सातारा पोलिसांना मिळाली होती. तळबीड पोलिसांनी महामार्गावरील तासवडे टोलनाक्यावर नाकाबंदी करत गुजरातमधील फरार कुख्यात पाच गुंडांना जेरबंद केले. गुजरातमधील अहमदाबाद येथे पॅव्हेलियन मॉलमध्ये दहा ते बारा जणांनी खंडणी मागून तलवारी नाचवत दहशत माजवली. त्यानंतर ते आरोपी फरार झालेले. ते अहमदाबाद येथून दिल्ली, गोवामार्गे कोल्हापूरकडे आले होते. कोल्हापूर येथून मुंबईला आरोपी ट्रॅव्हल्सने निघाल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी तासवडे टोलनाका येथे तळबीड पोलिसांना नाकाबंदी करण्यास सांगितले. यावेळी फोटोवरून दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेत असताना इतर तिघांनी ट्रॅव्हल्सच्या खिडकीतून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी पाचही आरोपींना जेरबंद करण्यात यश मिळवले. TheBestThink team, Karad.